Vaishnavi Kadam हात वर कर. प्रांजली धनजोड. चालू कुस्तीनंतर 68 kg वजनी गटातील महिला कुस्ती होईल. Shravani Shelke Kolhapur red costume, Pritam Dabhade Pune जिल्हा ब्ल्यू कास्टम. दुसरी कुस्ती होईल Shrunkhala Ratnapar Raigad red costume, Mayuri Salunke Kolhapur blue costume.
उल्ला चल बरोबर आहे, बेस्ट कोण आहे उल्ला बरोबर आहे बघ. उल्ला का दे उद्या बरोबर आहे, बरोबर आहे बघ. दुसरा बने, दुसरा बने, दुसरा बने, दुसरा बने, दुसरा बने, दुसरा बने, उल्ला दुसरा बने.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टम धारण केलेली वैष्णवी कदम सांगली जिल्हा चितपटीने विजयी. अभिनंदन पहिलवान.
ब्लिडिंग आहे का केसरे सर? नसेल तरी कुस्ती चालू करा.
चला 68 kg Shravani Shelke Kolhapur red costume, Pritam Dabhade Pune जिल्हा ब्ल्यू कास्टम.
उल्ला माना झटका दे, बरोबर आहे, सोडून घे, झटका दे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ उल्ला, हे बघ.
चालू कुस्तीनंतर Shrunkhala Ratnapar Raigad red costume versus Mayuri Salunke Kolhapur blue costume तयार राहायचा आहे.
पक्का मारायचा आहे. पुढे चाल, पुढे चाल कुस्ती, पुढे चाल, पुढे चालू कर. उल्ले वड बघते तू, वड वर, हे बघ, वर जमतंय, वड. माग सरकू नको, वर तू माग सरकू नको, वल वर. हे बघ जमतंय उल्ला, जमतंय उल्ला, वर.
68 kg महिला कुस्ती संपल्यानंतर 65 किलोच्या दुसऱ्या राऊंडला सुरुवात होणार आहे.
दर्शन सावंगा.
65 किलो महिला कुस्तीगीर लक्ष द्या.
सुटून घे, सुटून
पल्लवी पोटफोडे पुणे जिल्हा रेड कास्टम
घे, माग जीपीएस कर.
विरुद्ध वैष्णवी कदम सांगली जिल्हा ब्ल्यू कास्टम.
63 kilo.
Sukanya Mithari red costume विरुद्ध Bhagyashree Kamble Kolhapur blue costume.
Uday More.
Ruchita Matkar Ahmednagar red costume versus Seema Barman Pune शहर blue costume.
Medical doctor mat क्रमांक 2च्या बाजूला या. Medical team,
Pranjali Kumbhar Raigad red costume विरुद्ध Arya Pawar Satara blue costume.
medical team,
65 KG मल्लांनी तयारीला लागायचा.
medical team आखाडा क्रमांक 2च्या बाजूला या.
किशोर पवार सोलापूर जिल्हा लाल काशू.
फर्स्ट एड बॉक्स घेऊन या.
उदय मोरे पुणे शहर निळा काशू.
मॅटचे कर्मचारी जे आहेत, जे मॅट पुसतायत त्यांनी प्लीज इकडे या.
किशोर पवार सोलापूर जिल्हा
मॅटवर रक्त पडलंय.
63 किलो ग्रीको रोमन मॅट क्रमांक 1 वरती चला ताबडतोब पहिला.
कर्मचारी, मॅट पुसणारे कर्मचारी.
Kishor Pawar first call.
Karad sir,
Kishor Pawar
Surendra Karad sir.
चल आतमध्ये, तिथून आत करू नका. Second call. चालू कुस्ती संपल्यानंतर संदीप बोडके नाशिक जिल्हा लाल काशू आणि अर्जुन अहमदनगर निळा काशू.
मॅट क्रमांक 3 वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेली श्रावणी शेवटे कोल्हापूर जिल्हा तांत्रिक गुणाधिक्याने विजय.
किशोर पवार सुरू करा.
चला पुढची कुस्ती शृंखला रत्नपार रायगड रेड कास्टूम विरुद्ध मयूर साळुंके कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
चालू कुस्ती संपल्यानंतर तयार राहायचे संदीप बोडके नाशिक जिल्हा लाल कास्टूम आणि अर्जुन अहमदनगर निळा कास्टूम. वैभव रुपनर सांगली लाल कास्टूम. रोहन उंदरे पुणे जिल्हा निळा कास्टूम. रोहित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.
Sandeep Bodke तयार राहायचं लगेच. अहमदनगर अर्जुन निळा कास्टूम.
मॅट क्रमांक 3 वर चालू असलेल्या कुस्तीनंतर सुकन्या मिठारी कोल्हापूर रेड कास्टोम विरुद्ध भाग्यश्री कांबळे कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम आतमध्ये यायचंय लगेच.
79 किलो नंतर 125 चे पैलवान तयारी लागा. Bharat Karad Latur red costume, Sunil Karwate Sangli blue costume, Jay Patil
68 KG
Sandeep Bodke
Solapur
वजनी गटात
Nashik
white
संपलेल्या
जिल्हा.
costume, Mohan Patil Kolhapur blue costume.
कुस्तीमध्ये red costume धारण केलेली Shrunkhala Ratnapar Raigad जिल्हा
Sandeep Bodke नाशिक जिल्हा, रिपोर्टिंग
यानंतर 65
विजयी.
करायचं आहे. संदीप बोडके.
किलोच्या द्वितीय राऊंडला सुरुवात होणार आहे. सोनबा गोगाने रेड कास्टूम, अभिजित शेंडगे पुणे शहर, गौरव सलामपुरे सोलापूर रेड
अर्जुन अहमदनगर जिल्हा. अर्जुन कोण आहे? निळा कास्टूम.
चला Sukanya Mithare red costume आतमध्ये यायचंय.
costume, Swapnil Kale Sangli blue costume.
Bhagyashree Kamble Kolhapur blue costume आतमध्ये या.
संदीप बोडके नाशिक जिल्हा, निळा कास्टूम. अर्जुन अहमदनगर लाल कास्टूम. अर्जुन अहमदनगर. वैभव रुपनर सांगली लाल कास्टूम आणि रोहन उंदरे पुणे जिल्हा 63 किलो ग्रीको रोमन मॅट क्रमांक 1. रोहित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम. ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.
लाईटवाले कृपया मॅटवर लावलेला जो लाईट आहे, Bharat Karad Latur red costume, Sunil Karwate Sangli. हजर असतील तर हात वर करा फक्त.
संदीप बोडके नाशिक जिल्हा लाल कास्टूम कोण आहे? 63 किलो. आणि अर्जुन अहमदनगर, अर्जुन अहमदनगर निळा कास्टूम तयार राहायचं या कुस्तीनंतर. वैभव रुपनर सांगली, रोहन उंद्रे, रोहन उंद्रे पुणे जिल्हा 63 किलो गिरको रोमन. रोहित पाटील कोल्हापूर, ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम परिधान केलेली सुकन्या मिठारी कोल्हापूर चितपटीने विजयी.
झालेल्या कुस्तीमध्ये अक्षय पिलाने पुणे जिल्हा विजयी.
अभिनंदन पैलवान. चला Ruchita Matkar Ahmednagar red costume versus Seema Barman.